आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातल्या पात्र महिलांना मिळाला आहे. जवळपास एक कोटी महिलांना हा लाभ मिळाला असून महिलांच्या ज्या खात्यामध्ये रकमा जमा झाल्यात त्यापैकी बहुतांश खाते हे जनधन खाते असल्याचं दिसून आलंय. त्यामुळं त्या खात्यांसाठी केवायसी करणं आवश्यक आहे. केवायसी केल्याशिवाय खात्यातून रक्कम काढता येणार नाही, म्हणून पात्र लाभार्थी महिला आपापल्या बँकांमध्ये केवायसी करण्यासाठी मोठ्या रांगा लावत असल्याचं दिसून आलंय. वसमत रस्त्यावरील युनियन बँकेत देखील आज महिलांची मोठी गर्दी पाहावयाला मिळाली. महिलांनी अक्षरशः बँकेच्या बाहेर रांगा लावलेल्याचं दिसून आलं. परभणी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकारी अप्पाराव वावरे यांनी आज पक्षाला सोडचिठ्ठी देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत पक्षात प्रवेश करण्याचा निर्धार केला आहे. अप्पाराव वावरे यांनी आज परभणीत प्रचंड शक्ती प्रदर्शन करत त्यांच्या शेकडो गाड्यांचा ताफा आज मुंबईकडे रवाना झाला. आज रात्री पोहोचल्यानंतर उद्या सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. दरम्यान आज सकाळी वसमत रोडवरील एमआयडीसी कॉर्नर परिसरातून परभणी शहर व ग्रामीण भागातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शेकडो वाहनाच्या माध्यमातून मुंबईकडे कूच केलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अप्पाराव वावरे हे शिवसेनेत जात असल्यामुळं परभणी विधानसभेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध शिवसेना एकनाथ शिंदे यांच्यात लढत होईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. दरम्यान आज अप्पाराव वावरे यांच्या गाड्या मुंबईकडे रवाना होताना वसमत रस्त्यावरील वाहतूक तब्बल तासभर खोळंबल्याचं दिसून आलं. माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातल्या जवळपास एक कोटी महिलांना झाला आहे. या महिलांना रक्षाबंधनापूर्वी सरकारनं ही ओवाळणी दिली आहे, त्यामुळं या महिलांनी समाधान व्यक्त केलं आहे. अनेक जणींनी आपल्या आप्तस्वकीयांसाठी यातून वस्तू खरेदी केल्यात. काहींनी कपडे घेतलेत तर काहींनी संसारोपयोगी साहित्य घेतलंय. काही युवतींना यामुळं शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी ही रक्कम कामाला आली आहे. लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यासाठी राज्यभरातल्या अंगणवाडी ताई व अंगणवाडी कार्यकर्ती व अन्य कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतल्याचं दिसून आलंय. सुरुवातीला त्यांना फारसा प्रतिसाद मिळत नव्हता, परंतु त्यांनी चिकाटीनं पुढे येत महिलांकडून अर्ज भरून घेतले. जेव्हा महिलांच्या खात्यामध्ये रकमा जमा झाल्या तेव्हा मात्र लाभधारक महिला गहिवरून गेल्या.
त्याचबरोबर ज्यांनी या योजनेसाठी अत्यंत परिश्रम घेतले त्या अंगणवाडी ताई व सेविकांना देखील आनंदाचं भरतं आलंय. अशाच एका अंगणवाडी कार्यकर्तीनं आपला लाडका भाऊ देवेंद्र भाऊ यांना कवितेच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या आहेत. तर अनेक लाभधारक महिलांनीही देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत.
सोनी सुरेश दवणे, मीच अंगणवाडी कार्यकर्ते आहे. माझ्याकडंच फॉर्म भरायचे होते, पण मी गावातल्या महिलांना म्हणायचे की फॉर्म भरा, पण काही महिला म्हणायच्या की हे काही सक्सेस होत नाहीत मॅडम, पण मी म्हणायचे की भरा हे फॉर्म, होतील आपले. पण या आता पहिल्याच बारीला दोन हप्त्याचे पैसे मिळाले, बायाला खूप आनंद झाला आणि मलाही खूप छान वाटलं. त्याबद्दल मी दोन शब्द भावाच्या ओळीमध्ये म्हणते. तेज सूर्याच्या तेजाने दिवा लाविते, अक्ष माझ मिळो देवा माझ्या भावाला, अक्ष माझ मिळो देवा माझ्या भावाला. बहीण भावाचे नाते किती चांगले रे, बहीण भावाचे नाते किती चांगले रे. तेज सूर्याच्या तेजाने दिवा लाविते, अक्ष माझ मिळो देवा माझ्या भावाला. लहान बहिणीसारखं पाठीराखा म्हणून मुख्यमंत्र्यांनी दोन हप्त्याचे पैसे टाकले, त्याबद्दल धन्यवाद.
मी सुनीता गायकवाड, परभणीकर. योजना जी राबवलेली आहे ही लाडक्या बहिणीची, तर या लाडक्या बहिणीच्या याला आम्हाला पैसे पडलेले आहेत, तर ते आमचे योग्य कामाला आलेले आहेत. कारण की पण चौदा तारखेला आम्हाला पैसे पडले आणि पंधरा ऑगस्टला आमच्या लेकरांना कपडे घेतले.
माझं नाव पूजा अशोकराव राऊत, राहणार दुधगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आता चौदा ऑगस्टला पहिल्या हप्त्यामध्ये माझे तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा झाले. मुलींसाठी जर बुक वगैरे घ्या घेण्यासाठी ज्यांची प परिस्थिती नसते त्यांना पण यामधून फायदा होत आहे आणि नक्की मला पण तोच झालेला आहे.
मी शीतल मुकेश कानझाडे, राहणार लोकमान्य नगर, परभणी. मला लाडकी बहीण योजनेमार्फत तीन हजार रुपये मिळालेले आहेत आणि ते माझ्या खूप उपयोगी आलेले आहेत पैसे, आणि याबद्दल मी देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप धन्यवाद मानते.
सो मी सो अनिता जगन्नाथ मस्के, राहणार लोकमान्य नगर, परभणी. मला लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये भेटलेले आहेत आणि माझ्याकडून मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद, कारण की माझ्या परपंचाला ते तीन हजार रुपये खूप उपयोगाला आले.
एकंदरच राज्यात माझी लाडकी बहीण योजना यशस्वी झाल्याचं दिसत असून ज्या महिलांना पहिल्या दोन महिन्याची सन्मान राशी मिळालेली नाही अशा महिलांना येत्या महिन्यामध्ये तीन महिन्याची सन्मान राशी मिळणार आहे. याबाबतची घोषणा देखील राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यामुळं या योजनेपासून राज्यभरातील एकही पात्र लाभार्थी बहीण वंचित राहणार नाही असा विश्वास आता देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. त्यामुळं महिलांमधून आता समाधान व्यक्त करण्यात आलंय. त्यामुळं महिलांमधून आता समाधान व्यक्त करण्यात आलंय. फुले शाहू आंबेडकर आम्ही सारे दाभोळकर, लढेंगे जीतेंगे, आवाज दो हम सब एक है, शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर अमर रहे, पत्रकार गौरी लंकेश अमर रहे, कॉम्रेड गोविंद पानसरे अमर रहे, कुलगुरू डॉक्टर एम एम कलबुर्गी अमर रहे अशा घोषणा देत थोर समाजसुधारक तथा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचा वीस ऑगस्ट रोज दोन हजार तेरा रोजी पुणे इथं सकाळी मॉर्निंग वॉकच्या वेळी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर सनातनी विचाराच्या धर्मांध प्रवृत्तीच्या लोकांनी गोळ्या घालून खून केला. त्याच्या निषेधार्थ परभणी इथं अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं वसमत रोडवर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कमानीसमोर निर्भय वॉक काढून गाणी म्हणत घोषणा देत निर्भय वॉक काढण्यात आला. यावेळी प्राचार्य विठ्ठल घुले, सहादू ठोंबरे, अप्पाराव मोरताटे, समीर शेख, लक्ष्मण काळे, कीर्तिकुमार बुरांडे आदींनी संबोधित केलं. पूर्णा तालुक्यातल्या कानडखेड शेजारी कोल्हावाडी गाव असून इथं येण्या जाण्यासाठी पक्का रस्ताच नाही. कानडखेड ते कोल्हेवाडी दरम्यान एक ते दीड किलोमीटरचा रस्ता पक्का नसल्यामुळं येथील रहिवासी व विद्यार्थी विद्यार्थिनींना चिखलातून रोज ये जा करावी लागते. त्यामुळं हा रस्ता त्वरित तयार करण्यात यावा अशी मागणी डेमोक्रेटिक युथ फेडरेशन पूर्णेच्या वतीनं पूर्णेच्या तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर नसीर शेख, सचिन नरनवरे, अजय खंदारे, प्रबुद्ध काळे, सुबोध खंदारे, विजय कांबळे, वैभव जाधव आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी शहरातील उड्डाणपुलाखाली असलेल्या पर्यायी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं होतं. या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी वाहनधारकांना अडचणीचा सामना करावा लागत होता. ही बाब लक्षात घेता शहर वाहतूक शाखेच्या पथकानं या रस्त्यावरील अस्थायी अतिक्रमणं वीस ऑगस्ट रोजी काढली आहेत.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातल्या बी एस पॅन्थर्स युवा संघटनेच्या तालुकाध्यक्ष सचिन सूर्यवंशी यांच्या हत्याप्रकरणी पोलीस कारवाईला विलंब करत असल्याचा आरोप करत बहुजन समाज पार्टीच्या वतीनं या प्रकरणी निवेदन देण्यात आलं आहे. याबाबत पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक करण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर अनिरुद्ध रणवीर, देवराव खंदारे, अशोक वायवळ, प्रसेनजित मस्के, भीमाजी जोंधळे, युवराज वायवळ, समाधान पोटभरे, शेख पाशा, किशोर एंगडे, अनंता दिपके, शुभम धाडवे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. जगभरात लायन्स क्लबचं अंधत्व निवारणाचं कार्य अनन्यसाधारण असं आहे. परभणी इथं लायन्स क्लबचे भीष्मपितामह म्हणून ज्यांची ओळख आहे असे स्वर्गीय डॉक्टर के सी पारख यांनी मागील सात वर्षापूर्वी परभणी मेडिकल कॉलेजच्या जागेत लायन्स नेत्र रुग्णालयाचं भूमिपूजन केलं होतं. मात्र काही कारणानं हा प्रकल्प रखडला गेला. मात्र नव्या उत्साही लायन्स सदस्यांमुळे पुनश्च नव्या जोमानं या कार्याची सुरुवात झाली आहे. संपूर्ण परभणी जिल्ह्यात विविध मोतीबिंदूंचे शिबिर आयोजित करून सर्व रुग्णांच्या मोफत शस्त्रक्रिया करून त्यांना मोफत चष्मे देत घरपोच सुखरूप पाठवण्याची व्यवस्था करू व संपूर्ण जिल्हा अंधमुक्त करू असे विचार परभणी मेडिकल कॉलेज इथं Lions Aadhaar foundation, Lions Club Prince men व रायझिंग वुमेन्स क्लबद्वारा संचलित लायन्स शांतीदेवी वेदप्रकाश पाटील लायन्स नेत्र विभागाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी काढले. यावेळी दिलीप मोदी, दत्तात्रय मगर, शांतीदेवी पाटील, माजी कुलगुरू वेदप्रकाश पाटील, अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे, प्रिया ठाकूर, तुषार मराठे, प्रवीण धाडवे, उल्हास नावेकर, अरुण टाक, पूनम मराठे आदींची उपस्थिती होती. परभणीतल्या कृष्णा गार्डन इथं जिल्हा कोरिओग्राफर असोसिएशनच्या वतीनं आज भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं नवचैतन्य महोत्सव संपन्न झाला. त्यात राज्यस्तरीय खुल्या नृत्य स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धाचं मुख्य मार्गदर्शक म्हणून प्रकाश पंडित यांची उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी लक्ष्मीबाई उपाडे तर प्रमुख पाहुणे म्हणून सुनील तुरुकमाने, शुभम मस्के, प्रमोद कुटे, राहुल कांबळे, संदीप राठोड, सोहम खिल्लारे, शेख जावेद, सुनील पाचपुंजे, रचित सहस्त्रबुद्धे, सचिन पाचपुंजे, कुणाल भारसाकळे आदींची उपस्थिती होती. जिंतूरच्या ज्ञानोपासक महाविद्यालयात सोळा ऑगस्ट रोजी सर्पमित्रांनी विविध प्रजातीच्या सापांविषयी अत्यंत उपयुक्त अशी माहिती दिल्यामुळे सापांविषयीचे अनेक गैरसमज तर दूर झाले, पण विद्यार्थ्यांना वेगवेगळे साप तेही याची देही याच डोळा पाहायला मिळाले. प्राचार्य श्रीधर भोंबे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं जिंतूर येथील ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर सर्पमित्रांचा खास कार्यक्रम संपन्न झाला. परभणीच्या राजे संभाजी मित्र मंडळाच्या वतीनं एकोणतीस ऑगस्ट रोजी माखनचोर दहीहंडी फोड स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी स्पर्धा म्हणून ओळखली जाते. या स्पर्धेत राज्यातून दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकं येत असतात. यंदाही नामांकित गोविंदा पथकं या स्पर्धेत सहभागी होणार असल्याची माहिती संयोजकांच्या वतीनं देण्यात आली आहे. यावर्षीच्या स्पर्धेत प्रथम पारितोषिक एक लाख, द्वितीय पन्नास हजार तर तृतीय एकतीस हजार रुपये पारितोषिक देण्यात येणार असल्याचं खासदार संजय जाधव यांनी सांगितलं.
जगातल्या सर्व महापुरुषांनी सामाजिक परिवर्तन आणि प्रबोधनासाठी कार्य केलं. तत्कालीन काळात विविध विसंगतीत अडकलेल्या समाजाला दिशा दिली. अगदी संत महात्म्यांनी सुद्धा तीच परंपरा पुढे नेली. मात्र त्यामध्ये तथागत गौतम बुद्धाचं मोठं योगदान आहे, कारण त्यांनी जगाला अहिंसा आणि प्रेमाचा मार्ग सांगितला, असं प्रतिपादन गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. पूर्णा शहरातल्या बुद्धविहार इथं आयोजित धम्मदेशना कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. श्रावण पौर्णिमानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी बुद्ध धर्मातील विविध प्रार्थना, धम्म संदेश देण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो, गणेश कदम, बालाजी रुद्रवार, मुकुंद भोळे, प्रशांत कापसे, विश्वनाथ होळकर, व्यंकटराम मोरे, अनिल कांबळे यांच्यासह उपासक व उपासिकांची उपस्थिती होती. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं आज वीस ऑगस्ट रोजी महापालिका सभागृहामध्ये सद्भावना दिनानिमित्त माजी पंतप्रधान कैलासवासी राजीव गांधी यांच्या प्रतिमेला मुख्य लेखापरीक्षक श्रीरंग भुतडा महानगरपालिका यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि सद्भावना दिनानिमित्त सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना शपथ दिली. यावेळी मनोज गग्गड, अमोल सोळंके, शिवाजी सरनाईक, भगवान यादव, राजकुमार जाधव, मंजूर हसन, विकास रत्नपारखे आदींची उपस्थिती होती. भारताचे दिवंगत प्रधानमंत्री राजीव गांधी यांच्या ऐंशीव्या जयंतीनिमित्त अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकारी व कर्मचाऱ्यांना सद्भावना दिनाची प्रतिज्ञा दिली. अपर जिल्हाधिकारी डॉक्टर काळे यांनी दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून अभिवादन केलं, तर प्रतिज्ञा अपर जिल्हाधिकारी डॉक्टर काळे यांनी उपस्थितांना दिली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिंतूर तालुका कृषी कार्यालय जिंतूर व गटशिक्षणाधिकारी कार्यालय जिंतूरच्या वतीनं सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेला वीस ऑगस्ट रोजी हनुमान कुस्ती आखाडा पुंगळा या मैदानावर संपन्न झाल्या. या स्पर्धेचं उद्घाटन राजेभाऊ जगताप यांच्या हस्ते झालं. यावेळी हनुमान कुस्ती आखाड्याचे गजानन पवार, दिलीप चव्हाण, मुन्ना पहिलवान आदींची उपस्थिती होती. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. सदरील कार्यक्रम प्राचार्य डॉक्टर शाहिद ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक वीरसेन जगताप व प्राध्यापक राम चव्हाण यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. अध्यक्षस्थानी स्थानिक विकास समितीचे सदस्य दत्तात्रय आंबोरे हे होते. यावेळी रमेश शेरे, प्राचार्य बाळासाहेब जाधव, संचालक डॉक्टर आनंद पाथरीकर, प्राचार्य डॉक्टर शाहिद ठेकिया यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात सर्व विभागातील विभाग प्रमुख प्राध्यापक राहुल काळेकर, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक अमोल बेंडसुरे, प्राध्यापक रसिका चौधरी, प्राध्यापक प्रदीप रणखांब, प्राध्यापक राम चव्हाण आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं